चला, आम्ही निघालो फायनली. हर हर महादेव.
हर हर महादेव.
चालू आहे.
नाही, हे सोडतील.
चला, आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. शेवटचा आमचा ओंकारेश्वर होता. निघतो आम्ही आमच्या दिशेने पनवेल येथे थेट.
आपण
इंदोर ना सरळ जायला. 12:20 झाले. मोठा होती ना.
चला, आम्ही आत्ता 12:15ला निघलोय ओंकारेश्वरवरून. बघूया पनवेलला किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि आम्ही दर्शनासाठी 9 वाजता चालू केलं, 2 तासात आम्हाला दर्शन भेटलं आहे. 11 वाजेपर्यंत दर्शन भेटलं आम्हाला. आणि आत्ता झाले 12:15, निघतोय आम्ही.
पनवेलच्या दिशेने back to
Back to home. Mumbai. हे याला मुंबईला उतरव, आपण जाऊ पनवेलला. दिनेश मुंबईला उतरणार. बंबई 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 बंबई.
पनवेलातून आले तो मुंबई.
काय बोलतो तू याबद्दल?
काय नाही, आमचे अनिल ताते आहेत ना, त्यांना माहिती नव्हतं हा ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगामध्ये येतं ते. जरा त्यांची मिसअंडरस्टँडिंग झाली, पण नंतर ते त्यांना माहिती झालं का हा आहे म्हणून. पण त्यांना पहिले माहिती नव्हतं का 12 ज्योतिर्लिंगामध्ये एक ज्योतिर्लिंग येतं ओंकारेश्वर म्हणून.
<laughs> दोन मुलं झाल्यानंतर आता समजला.
ते पण जोडी. नर्मदेश्वर.
नर्मदेश्वर. अरे, डॅम पण मस्त आहे.
आपण इकडं होतो.
कसलंच मोठी आहे ती.
डॅम आहे तो, हे कर ना, पाणी सोडून दे.
ती नर्मदा नदी आहे, नर्मदा नदी.
त्याला दिसणार आहे नर्मदा.
चला, केल्याची वेफर खायला या मस्तच, गरम गरम, ताजी ताजी. माझं लक्षच नव्हता.
शंकर स्वामी.
आओ शेठ, लय दिसान झाली या भेट. आओ शेठ, लय दिसान झाली या भेट.
लहान पोरांचा खेळला घेतलं बघ. आवाज बघ, आवाज बघ.
आलो आलो आलो. परतीचा प्रवास, खुश होऊन चालले.
आठवण आली, आठवण आली.
आणि बहरून ही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी. आणि बहरून ही रात राणी.
जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला अंधार झाल्यासारखं वाटतंय.
चला तर मित्रांनो, आम्ही आलो मध्य प्रदेशच्या शेवटच्या गावामध्ये. इकडे बाजूलाच गाव आहे आणि एंटर करतोय तो आपल्या महाराष्ट्रामध्ये. काय
महाराष्ट्र सीमेवर आम्ही दाखल होत आहोत.
किती, 4 का 5 दिवस आम्ही राईचं तेल खाल्लेलं आहे, पिलेलं आहे. आता बघूया
सोयाबीन.
आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतला तेल खायला भेटेल. त्यासाठी आम्ही 4 वाजवले जेवणासाठी, थांबलोय जेवायचा. इंडिया बाउंड्री पास केली का आम्ही आतमध्ये जेवायला बसू. आतमध्ये म्हणजे हॉटेल भेटेल तिथे. चला बघूया आता. धुळे 82. चला तर मित्रांनो, आलंय हॉटेल. हॉटेल जवळ बसतो. त्याला कृष्णा हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी. इकडे जास्त नॉनव्हेज खात नाही वाटतं, बहुतेक शाकाहारी जास्त बघितलंय मी. हा असा हॉटेल आहे. एवढा तर भारी हॉटेल भेटणार नाही इकडे, कारण की जास्तच लांब लांब गाव आहे तिकडे. गाड्या बघा किती लागलेत जेवणासाठी. का आता महाराष्ट्रात आलेत म्हणून UP मधला खाऊन <laughs> वैतागले. UP, MP. आलो बाबा महाराष्ट्रात जेवायला. दिना, कशी लागली टेस्ट? तेल कुठला आहे? राईचा?
सोयाबीन. आता काय हे कट करायला लागतो परत.
I love Krishna. चला, मस्त जेवण झालं आमचा, पोट भरून जेवलो. आता रात्री किती वाजते ते बघू, नंतर मग रात्री परत जेवायला दुसरीकडे कुठे तरी. काजू कतरी भेटेल ना? फोनवरती येतो.
कॅश का चेक?
चेकपोस्ट आहे महाराष्ट्र.
तो आजार पडला कोणी टाइमला नाही मग.
जय श्रीराम. दिन्याचा आवाज वेगळाच येतो.
चेकपोस्ट फुल चेकिंग चालू आहे.
बाउंड्री आहेत ना या? ही महाराष्ट्राची चेकिंग आहे. तिकडे काही नव्हतं. तुम्ही असं लावलं ना आणि तुला डार्क
नंबर प्लेटचा आम्ही इंडियन नंबर प्लेट आणि आपली महाराष्ट्र नंबर प्लेट आता येणार आहे आमची. जय महाराष्ट्र बंधू आणि भगिनींनो. इज्जत इज्जत आपल्या मराठी भाषेला.
तर मित्रांनो, आम्ही आता धुळे येथे आलोय आत्ता. तर एक महिन्यापूर्वीच कंप्लीट मी इथे येऊन गेलेलो आहे. हा समोरच रस्त्याच्या बाजूला लळिंग किल्ला आहे. मस्त बघण्यासारखं आहे, सेम जेजुरीगडासारखं आहे. पूर्ण बांधकाम बांधलं याचं नवीन ललिंग.
का दिन्या?
हा, एक तास लागतं चढायला.
मग काय ते एक तर चढायला अर्धा तास उतरायला दीड तास, काय विषय. सकाळी 5 वाजता घरी पोहोचू, 3 वाजता पोहोचणार. तुला एक तास लागतोय, मला 2 तास लागतो वाटतं.
भारी वाटतंय बघ. बरोबर आहे का? हे नायट्रोजन हवा भरतोय आम्ही आता. हा बघा, हा इकडे मस्त नवीन झालाय CNG pump. फक्त CNG, बाकी काहीच नाही. मस्तच वाटतोय.
लाईट आहे तिला.
फायनली मित्रांनो, शेवटचा जेवण करतोय या ट्रिपचा. इकडे हॉटेलला बसलोय जेवायला आम्ही. मागवले मसाला पापड, खाऊन घेतलाय. आता बाकीची ऑर्डर करून घेतो. वाजलेत आता 11 वाजलेत आणि अजून इथून 90 ते 80 ते 90 किलोमीटर जायचं आहे घरी. 80 किलोमीटर जायचं आहे. ट्रॉफिक किती आहे काय माहीत नाही. 11 आणि ते 2 तास, 12, 1, 1:30-2 वाजता पोहोचू आम्ही घरी. जर ट्रॉफिक नसली तर पोहोचू 1 वाजता, नाहीतर बघू. आता जेवण आम्ही ऑर्डर करतो, जेवतो आणि मग निघतो परत पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत आमच्या गावातली मॅच लागले.
आता एक मॅच जिंकलेली आहे.
एक मॅच जिंकले, दुसरी मॅच बघतोय. देवद आणि नांदगाव आहे. पहिल्या मॅचला घोडलेला घाम, पण जिंकली, जाऊ दे, टेन्शन नाही. आता बघ या मॅचला काय होतंय. दिनेशच्या नावाने चांग भलं, जिंकू दे मॅच.
विकेट नाही. सो चला मित्रांनो, आमचा जेवण वगैरे झालंय, आता चाललो आता आम्ही आमच्या प्रवासाला. तर मित्रांनो, आपली ही ट्रिप कशी वाटली तुम्हाला सगळ्यांना?
अत्यंत सुखकर वाटली.
आणि
मध्ये कोणता त्रास झाला नाही, कोणते विघ्न नाही आले.
बाकी तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल आपली प्रत्येक ब्लॉग, तर कशा वाटल्या प्रत्येक व्हिडिओ नक्कीच सांगा.
लाईक, सबस्क्राईब करा.
हां, काय बोलतो मुन्ना शेठ?
काय बोलणार, व्यवस्थित झाली ट्रिप. कमीत कमी आत्तापर्यंत 3260 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आता शहापूरच्या पुढं आलोय. पनवेलला अजून आम्हाला साधारण 80 किलोमीटर जायचे आहे. म्हणजे साधारण आम्ही
टोटल 3400 500 किलोमीटर आम्ही
3340, म्हणजे साधारण साडेतीन आपला हजाराच्या आसपास पकडा.
रनिंग केली.
एवढा ट्रॅव्हलिंग करून आम्ही 4 दिवसात
सुखकर घरी परत आलो.
<clears throat> Mahakumbh Mela, Ayodhya, Ujjain आणि ओंकारेश्वर असे स्थान करून आम्ही आज परतीच्या प्रवासात आहोत.
Prayagraj, ओंकारेश्वर
काही तासानंतर आम्ही घरी पोहोचू. तर तुम्हाला सगळा प्रवास कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आमचा 5 जणांचा किती खर्च झालाय तुम्हाला ती पण वेळ सांगतो व्हिडिओच्या शेवटला.
धन्यवाद.
चला.
खर्चाचा विषय साधारण गेले असेल एक 40-50 हजाराच्या
म्हणजे एक अंदाज अंदाज फोर व्हीलरचा किती खर्च झाला 5 जणांचा?
50 हजाराच्या आसपास खर्च गेला असेल. 50,000च्या आसपास खर्च गेलाय, कारण का आम्ही 2 स्टे केले नाही त्याच्यात. साधारण 2 स्टे डे नाईट ड्रायव्हिंग केले, त्याच्यामुळे तो खर्च साधारण कमी झाला. आणि मध्ये मध्ये आमचं काही ठिकाणी दुपारचं जेवण पण राहिलंय ट्रॅफिकमुळे, खर्च झाला. पण साधारण 50,000चा बजेट पकडून चालावा मला कोणाला जायचं असेल त्यांनी. पण आता प्रयागराजला शक्यतो बाय रोड जाणं टाळा, कारण का 2 दिवस राहिलेत. 26 तारखेला शेवटची शाही स्नान आहे, त्याच्यानंतर प्रयागराज म्हणजे महाकुंभमेळ्याची सांगता आहे, त्याच्यानंतर गेलं तरी काही हरकत नाही, पण जाऊन या प्रयागराजला. त्रिवेणी संगमचं खूप महत्व आहे, मला व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेलच.
मेन गोष्ट म्हणजे तुम्ही अयोध्येला जा, नक्की जा.
बाजूला अयोध्या आहे.
अयोध्याला जाण्यामागचं कारण एवढ्या वर्षानंतर राम मंदिर झालंय आणि बघण्यासारखं आहे, देखणं रूप आहे आणि खूप छान आहे. मला तर असं वाटतंय का सर्वांनी गेलं पाहिजे. बाय ट्रेन गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण का स्टेशनच्या बाजूलाच श्री प्रभू रामांचं मंदिर आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाने गेलं पाहिजे, जास्त खर्च नाही.
अयोध्याला जायचं बेस्ट उपाय म्हणजे ट्रेननीच.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबवतो आम्ही.
धन्यवाद, नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम, हर हर महादेव.
महादेव.